श्री क्षेत्र एरंडगाव येथे सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताह वर्ष 46 साधू संतांच्या कृपाशीर्वादाने ग्रामस्थांच्या व संत ज्ञानेश्वर भजनी मंडळाच्या साथ संगतीने चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह निमित्ताने आज दैनिक कार्यक्रम काकडा भजन वाचन फराळ ग्रंथराज ज्ञानेश्वरी पूजन व भव्य दिव्य स्वरूपात ग्रंथराज ज्ञानेश्वरी ग्राम प्रदक्षिणा नवीन रथाचे उद्घाटन पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी या सोहळ्याचा लाभ घेतला. आपल्या घरासमोर सडा रांगोळी गुडिया उभारून स्वागतास सज्ज राहून माऊली पालखीची मिरवणूक 5 वाजता मिरवणूक काढण्यात आली. नंतर हरिपाठ व सायंकाळी 7 ते 9 या वेळेमध्ये हरीश शरणजी महाराज बाजाठाण यांचे जाहीर हरिकीर्तन होईल व नंतर हरिजागर होईल. याचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा ही विनंती. गावातील तरुणांनी, महिलांनी, बालकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी ज्ञानदान अन्नदान लाभ घ्यावा ही आपणा सर्वांना पांडुरंगा चरणी विनंती. राम कृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.